चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्वसामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आला नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची हे लाख मोलाची अपडेट की आता पंचवीस मे पर्यंत केरळमध्ये दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. सध्याची हे लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी केरळमध्ये पंचवीस मे पर्यंत दाखल होणार शंभर टक्के मान्सून. मग दरवर्षी मान्सून हा केरळमध्ये कोणत्या तारखेला दाखल होतो? यंदाच्या वर्षी केरळमध्ये मान्सून जो दाखल होत आहे तो तारखेच्या अगोदर होत आहे, यामागची कारणे कोणती? आणि महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जर केरळमध्ये मान्सून हा लवकर दाखल होत असेल तर मग यंदाच्या वर्षी मान्सून शक्तिशाली आहे की मग कमजोर? आणि यातून आणखीन एक प्रश्न उद्भवतो की केरळमध्ये जर सहा ते सात दिवस अगोदर मान्सून पोहोचणार असेल तर आपल्या पावन मायभूमीत म्हणजे आपल्या महाराष्ट्रात मान्सून हा कधीपर्यंत होऊ शकतो दाखल? आणि मग आपल्या पेरण्या यंदाच्या वर्षी वेळेवरती होणार का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. मला वाटतंय जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट की आता पंचवीस मे पर्यंत केरळमध्ये शंभर टक्के दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. पण यंदाच्या वर्षी केरळमध्ये सहा ते सात दिवसांच्या अगोदर जो मान्सून दाखल होणार आहे तो मान्सून शक्तिशाली आहे अथवा कमजोर? आणि महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवला आहे की मग आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अखेर मान्सून हा कधीपर्यंत दाखल होणार आहे? चला तर मग या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात इथं आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला मान्सूनने संपूर्ण श्रीलंका हा व्यापला आहे. मान्सून आगेकूच करत या ठिकाणी समोर सरसावत आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर यंदाच्या वर्षी मान्सून समोर जात असताना कसल्याही प्रकारचा अडथळा न निर्माण झाल्यामुळे मान्सून आपल्याला वेळेच्या सात दिवसांच्याही अगोदर केरळमध्ये दाखल होताना दिसत आहे. यंदाच्या वर्षी मान्सून हा तब्बल आपल्याला जो आहे तो सहा ते सात दिवसांपूर्वी केरळमध्ये, म्हणजे एरवीची तारीख बघितली तर ही तारीख आहे या ठिकाणी एकतीस मेची रात्र अथवा एक जूनची सकाळ, तर याच्या अगोदर पंचवीस मेला म्हणजे सहा ते सात दिवसांचा फरक इथं दिसायला. आता याच्या माध्यमातून एक प्रश्न उद्भवतो की मान्सून जर सहा ते सात दिवसांच्या अगोदर आला तर तो मग शक्तिशाली आहे का कमकुवत?
तर तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो मान्सून आहे तो शंभर टक्के शक्तिशाली आहे. मान्सून लवकर येतोय याचा अर्थ मान्सून हा कमजोर आहे असा नाही, तर मान्सून यंदाच्या वर्षी डेफिनेटली शक्तिशाली, याबद्दल डाऊट घेण्याची काहीही शक्यता किंवा या ठिकाणी घ्यायलाच नको. आता दुसरा प्रश्न उद्भवतो की चला बाबा, केरळमध्ये मान्सून हा वेळेवरती दाखल होणार होता, त्याच्या अगोदरच दाखल व्हायला, मग याचा भविष्यात परिणाम आपल्या पावन मायभूमीवरती कशा पद्धतीने होणार? तर आपली पावन मायभूमी म्हणजे महाराष्ट्राच्या मातीवरती दरवर्षी तळ कोकणातून पाऊस मान्सूनच्या रूपाने शिरकाव करतो. ही तारीख आज सात जून. तर यातही सगळं काही ऑल is वेल घडलं तर सहा ते सात दिवस अगोदर म्हणजे एक किंवा दोन जूनच्या आसपास मान्सून हा आपल्याला जो आहे तो तळ कोकणात पोहोचताना दिसू शकतो. आणि हा जर मान्सून एरवीच्या असणाऱ्या गतीनं पुढे सरकला तर दहा जूनच्या आसपास मान्सून संपूर्ण राज्यात सक्रिय होऊ शकतो. आणि आपल्या पेरण्या सर्व काही ओके झालं तर पंधरा जूनपासून व्यवस्थित सुरू होऊन तीस जूनच्या आतपर्यंत आटोपल्या जातील असं जाणकारांचं आहे इथं मत. आणि यंदाच्या वर्षी पेरण्या वेळेवरती होणार असल्यामुळे उत्पादनसुद्धा भरघोस होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हे जे आनंदाची वार्ता आहे की मान्सून वेळेच्या सहा ते सात दिवस अगोदर पोहोचणार, कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधव पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचे होणार प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आता आपल्याला आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.